आज शुक्रवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, मी तुम्हाला सांगतो, शास्त्री व परुशी ह्यांच्यापैकी तुमचे नीतिमत्व अधिक झाल्याविषयी स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. खून करू नको. जो कोणी खून करेल तो न्यायसभेच्या दंडास पात्र होईल असे प्राचीन लोकांना सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, जो कोणी आपल्या भावावर रागावेल तो न्यायसभेच्या शिक्षेस पात्र होईल. जो कोणी आपल्या भावाला अरे वेडगळा असे म्हणेल तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र होईल. आणि जो कोणी त्याला अरे मूर्खा असे म्हणेल तो नर तो नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र होईल. यास्तव तू आपले दान अर्पिण्यास वेदीजवळ आणीन असता आपल्या भावा आपल्या भावाच्या मनात आपल्याविरुद्ध काही आहे असे तेथे तुला स्मरण झाले तर तेथे वेदीपुढे आपले दान तसेच ठेव आणि निघून जा. प्रथम आपल्या भावाबरोबर समेट कर, मग येऊन आपले दान अर्पण कर. वाटेवर तुझी वादी तुझ्याबरोबर आहे तोच त्याच्याशी सलोखा कर, नाहीतर कदाचित वादी तुला न्यायाधीशाच्या हाती देईल, न्यायाधीश तुला शिपायांच्या हाती देईल आणि तू तुरुंगात पडशील. मी तुला सांगतो, दमडी न दमडी फेडीपर्यंत तू त्याच्यातून सुटणारच नाही. चिंतन. उपवास काळ हा परमेश्वराबरोबर आणि इतरांबरोबर समेट व शांती करण्याचा काळ आहे आणि हीच शिकवण प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानातून आपणास देत आहे. पाप आपोआप घडत नाही. प्रथम आपल्या अंतःकरणात मोहपापाचे बीज पेरले जाते आणि ते बीज आपल्या अंतःकरणात वाढत जाते व पाप होते. मोहावर आपण विजय मिळवत नाही तोपर्यंत पापापासून आपली सुटका होणारच नाही. प्रभू येशू आपल्या अंतःकरणाला इच्छा, निवड आणि हेतूचे स्थान म्हणून दर्शवितो. जोपर्यंत वाईट इच्छांचे उच्चाटन होत नाही तोपर्यंत शरीर पापाचे गुलाम बनून राहील. खून करू नको या आज्ञेच्या उदाहरणाद्वारे प्रभू येशू आपला मुद्दा स्पष्ट करतो. ही आज्ञा मोडण्याचे मूळ सूडभावनेमध्ये आहे. एक स्वार्थी रागामुळे हे सुडाचे बीज अंतःकरणात पेरले जाते आणि मग हा राग कृतीमध्ये उतरतो.
म्हणून प्रभू येशू या आज्ञेचा संदर्भ घेऊन देऊन सांगतो, जो कोणी आपल्या भावावर रागवेल तो न्यायसभेच्या शिक्षेस, त्याला वेडगळा असे म्हणेल तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस आणि त्याला मूर्ख असे म्हणेल तो नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र ठरेल. म्हणून प्रभू येशू आपणास अंतःकरणातील क्रोध, हेवा, मत्सर, द्वेष काढून टाकण्यासाठी सांगतो आणि आपले अंतःकरण दया आणि क्षमाशीलने क्षमाशीलतेने भरण्यास आवाहन देतो.